छत्रपती शिवाजी महाराजांपूर्वी कसा होता आपला भारत देश? छत्रपती शिवाजी महाराजांपूर्वी भारतात मोठ्या प्रमाणावर सर्वत्र इस्लामी सल्तनतचा प्रभाव होता. मुघल साम्राज्याने भारतातील विविध भागांवर आपले हुकमी राज्य पसरवले होते. 1526मध्ये पानिपतची पहिली लढाई बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यात झाली. त्यावेळी बाबरने लोधीला हरवले व मुघल साम्राज्याची स्थापना केली. त्यानंतर अफगाण पठाण शेरशाहने बाबरला पराभूत केले व दिल्लीवर आपली सत्ता कायम केली. हुमायूच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा बादशाह अकबर झाला. तेव्हा अकबराने भारतात आपले मुघल साम्राज्य स्थिर करून भारताच्या विविध प्रदेशावर आपली सत्ता कायम केली. अकबराने राजपूत राजांना मुघल साम्राज्यात समाविष्ट करून त्याच्या साम्राज्याचा विस्तार केला. त्यानंतर शहाजहानने देवगिरीवर आक्रमण करून देवगिरीचा दुर्ग जिंकून घेतला आणि निजामाला पराभूत केले. निजामशाही, आदिलशाही आणि कुतुबशाही या सल्तनांनी मुघल साम्राज्याच्या विरोधात संघर्ष केला. निजामशाहीची राजधानी त्यावेळी अहमदनगर होती आणि मुघलांविरुद्ध त्यांची लढाई चालू केली. त्यानंतर मलिक अंबरने मराठ्यांच्या साह्याने निजामशहाचा संघर्ष सुरू ठेवला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी मुघलांविरुद्ध लढाई सुरू ठेवली आणि निजामशाहीचा कारभार चालवला. तेव्हा आदिलशाहीची राजधानी ही विजापूर होती आणि महाराष्ट्रातील अनेक भागांवर त्यांचा प्रभाव होता. भारताच्या दक्षिणेला कुतुबशहाने आपले वर्चस्व स्थापन केले. त्यावेळी गोवळकोंडा ही कुतुबशाहीची राजधानी होती आणि त्यांनी तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये आपली सत्ता स्थापन केली. सिरमूर, कुमाऊ आणि गडवाल येथील राजांनी त्यावेळी मुघलांच्या आक्रमणांचा विरोध केला. त्यानंतर मध्य भारतातील गडकटांग राजाने मुघलांविरुद्ध झुंज दिली. त्यानंतर 1635मध्ये देवगड हे एक छोटे राज्य होते, जे मुघलांनी जिंकून घेतले.